दिनांक 25 जून रोजी अंगारकी चतुर्थी nashik शहरासह सातपूर परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याच निमित्ताने सातपूर ग्रामस्थांच्या वतीने दुर्गा माता अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने आजच्या आरतीचा मान nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना देण्यात आला होता. पोलीस आयुक्ताच्या आगमनाप्रसंगी सातपूर ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दुर्गा मातेला साकडं घालत nashik शहरात व सातपूर परिसरात शांतता नांदावी व सातपूर परिसराची भरभराटी व्हावी अशी प्रार्थना nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देवीचरणी केली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भिवानंद काळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास घटाळ यांनी मानले. यावेळी आरती प्रसंगी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे, विलास गीते, सचिन आजबे तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी व तसेच सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या पावन पर्वावर दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. त्या आध्यात्मिक दृष्टीतूनही महत्त्वाच्या आहेत आणि सामाजिक दृष्टीतूनही त्याचा तितका सखोल अभ्यास आणि विचार करावा असं मी आजच्या या कार्यक्रमातून सांगतो. प्रथमतः दुर्गादेवी मातेची जी आरती आज इथे संपन्न झाली CP साहेबांच्या हातून, खरं तर दुर्गादेवी ही दुर्गती घालवण्यासाठी असते. ज्याला दुर्गती घालवायची आहे किंवा घालवली किंवा घालवायची आहे त्याच्यासाठी दुर्गा मातेचं पूजन केलं जातं. हे आध्यात्मिक त्याचं एक कारण आहे. आणि ज्यांचं दुर्गती गेली ते त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आज माझ्या शेजारी जे उभे आहेत CP साहेब हे आहेत. म्हणजे जर सांगायचं ठरलं तर हे इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस आहेत. IPSचा कठीण अभ्यास, परिश्रम हा करावा लागतो. 2 वर्षाचा खडतर ट्रेनिंग असतं आणि त्यानंतर तुम्हाला असा बहुमोल आणि महत्त्वाची जबाबदारी ही मिळते. आज खरं पाहता nashik जिल्ह्यात जर nashik जिल्ह्याची सर्व जबाबदारी CP साहेबांकडे आहे आणि या महत्त्वाच्या रोलवर काम करताना नम्रता ही अतिशय महत्त्वाची आहे, ती साहेबांकडे दिसते. आज ॲक्च्युली मी खूप लहान आहे, त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण त्यांचं पद आणि त्यांचा हुद्दा हा खूप रिस्पेक्टेबल आहे आणि जबाबदार आहे. आजच्या जर पिढीमध्ये बघायचं ठरलं तर आजचे रोल मॉडेल हे आपले हिरो हिरोईन आणि सोशल मीडिया हा आहे, परंतु खरं वास्तविक बघता ग्राउंड लेवलला जर आपल्याला बघायचं असेल तर खरे रोल मॉडेल हे CP साहेब यांच्याकडे बघून आपल्याला कळतं. खरे रोल मॉडेल हे आहेत. आजच्या युवा पिढीने यांचा आदर्श घ्यावा आणि चांगलं शिक्षण, चांगलं पुढे जावं, हाच मी एक संदेश या गावकऱ्यांच्या वतीने देण्याची इच्छा प्रकट करतो. तसेच आज साहेब आमचं हे सातपूर गाव या गुण्यागोविंदाने आजपर्यंत नांदत आलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात, शांततेने सर्व पूजा कार्यक्रम आणि महत्त्वाचे कार्यक्रम पार पाडले जातात. आणि आजच्या या महत्त्वाच्या याच्यामध्ये आपली हजेरी लागणं म्हणजे हा शिरपेचा तुरा आहे असं मी समजेन. तेव्हा मी पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीने आणि आयोजन समितीच्या वतीने आपले पुन्हा एकदा आभार मानतो.
हे अमरज्योत मित्रमंडळ गेली 20-30 वर्षापासून अतिशय देवीची सेवा करतात. आरती 7:15 म्हणजे 7:15. याच्या अगोदर कितीही मंत्री येऊन गेले, खासदार येऊन गेले, परंतु अनिल आणि सुनील असं आयोजन असं केलं की आपल्याला सरकारी अधिकारी आले पाहिजे. म्हणून त्या निमित्ताने आजचं हे जे आपण आलात आणि राठोड फाउंडेशन आहे आमच्याकडं, अनेक असे सगळे मराठा मित्र मंडळ आहे, राजवाड्यातलं काळी फाउंडेशन आहे, सगळे गुण्या गोविंदाने अतिशय कोणताही सण असो, मग तो मोहरम असो, ईद असो, 14 एप्रिल असो, शिवजयंती असो, महात्मा फुले जयंती असो, सगळं एकोप्याने हा इथं कार्यक्रम केला जातो. आणि साहेब आपली ख्याती सांगायची म्हणजे मी गेली 30 वर्षापासून शांतता समितीवर सदस्य आहे, परंतु अनेक CP साहेबांचं योग आला माझा आणि त्यांचा पण तो आपल्या अंगातली जी धार्मिकता आणि आध्यात्मिकता त्या दिवशी बघितली मी. आपण आमच्या गावकऱ्यांनी आपल्याला विनंती केली आणि आपण दिंडी सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिला तर राहिला, पण आपण लोकांची मनं एवढी जिंकली साहेब की आपण याचा आपल्या पदाचा मान बी हे करून बाजूला सगळं ठेवून आज देवासाठी संत यांच्यासाठी तो मालकीसाठी आपण खाली बसलात, आरती घेतली निवृत्तीनाथाची आणि खाली बसून जे आपण ग्राउंड रूट्सला जसा माणूस काम करतो, म्हणजे तुम्ही आमच्या पब्लिकमधले CP आहात साहेब, म्हणून तो आम्हाला तुमचा जो आधार आहे सातपूरकरांना. आणि तुम्ही आता सातपूरकरांचे आमच्या मान ठेवून हे दुसऱ्यांदाही सातपूरला तुम्ही आपण आलात तेव्हा सातपूरच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आणि सर्व मंडळाच्या वतीनं तुमचं स्वागत केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे. मी प्रथम या
सातपूरच्या ग्रामस्थांनी मला जे पोलीस आयुक्त nashik आणि nashik पोलीस दलाला हा मान दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप आभारी आहे. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं या ठिकाणी येऊन आरती करून. खूप एक वेगळा अनुभव आणि आपल्या सगळ्यांचा जो उत्साह आहे आणि जी एकी आहे ते बघून पण खूप छान वाटतंय. आणि अशाच प्रकारचे नागरिक आणि अशाच प्रकारचे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक ठिकाणी सुख, शांती, समृद्धी आणि एकोपा नांदो ही देवीचरणी माझी प्रार्थना आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.